अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
राळेगाव तालुक्यातील वडकीवरून वडगावला जाणाऱ्या मुख्य रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्त्यावर सर्वत्र खड्डेच असल्यामुळे वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. रस्त्यावरील डांबर उखडून मोठमोठे दगडगिट्टी रस्त्यावर असल्याने वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. तसेच रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या प्रमाणात झाडी वाढल्यामुळे पादचारी, वाहन चालक आणि प्रवाशांची गैरसोय होत आहे. वडगावातील अनेक विद्यार्थी वडकी या ठिकाणी जिल्हा परिषद शाळा किंवा कॉन्व्हेंटमध्ये शिकायला जात असतात. तसेच मुख्य बाजारपेठ वडकी असल्यामुळे अनेकांना वडकी बाजारपेठेत यावं लागतं. त्यामुळे रस्त्याच्या झालेल्या दुरावस्थेमुळं या सर्वांनाच त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या काही वर्षापासून या रस्त्याचे डांबरीकरण झाले नसल्याने ही वेळ आली आहे. जिल्हा परिषद बांधकाम विभागाच्या अखत्यारीत हा रस्ता येतो. संबंधित विभागाने वडगाव रस्त्याची त्वरित डागडुजी तसेच तातडीने डांबरीकरणाचे काम पूर्ण करावे, अशी मागणी वडगाव गावातील ग्रामस्थांनी केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.